इयत्ता सातवी स्कॉलरशिपमध्ये पारिभाषिक शब्द हा एक घटक आहे. तर आमच्या इयत्ता सातवीच्या विद्यार्थ्यांनी अतिशय सुंदर प्रकारे त्यांच्या व्याख्या पाठ केलेल्या आहेत आणि तत्सम शब्द, तद्भव शब्द, पारिभाषिक शब्द यातील फरक काय किंवा ते शब्द कोणते आहेत, पारिभाषिक शब्द म्हणजे काय, हे अत्यंत सुंदर प्रकारे पाठ केलेलं आहे. तर आपण एकेकाला आता विचारूया.
शब्द म्हणजे संस्कृत भाषेतील अनेक शब्द जसेचे तसे त्यांच्या रूपात काही बदल न होता मराठी भाषेत आलेले आहेत, अशा शब्दांना तत्सम शब्द असे म्हणतात. उदाहरणार्थ कन्या, पुत्र, भगवान, पुष्प.
शब्द संस्कृत भाषेतील अनेक शब्द जसेच्या तसे न येता त्यांच्या रूपात काही बदल होऊन ते मराठी भाषेत आलेले आहेत. असे शब्द म्हणजे तद्भव शब्द होय. उदाहरणार्थ कर्ण कान, गा ग्राम गाव, पर्ण पान.
किंवा दुग्ध त्याचं दूध केलेले.
देशी शब्द जे शब्द अन्य भाषेतून आलेले नाही व म मूळ मराठीतच आहेत त्या शब्दांना देशी शब्द म्हणतात. उदाहरण चिमणी, हाड, झोपणे, डो डोळे.
बरोबर.
परभाषीय शब्द किंवा पारिभाषिक शब्द संस्कृतशिवाय इतर भाषेतील शब्द आपल्या मराठीत समाविष्ट आहेत. असे शब्द म्हणजे परभाषीय किंवा पारिभाषिक शब्द. उदाहरणार्थ हिंदी, उर्दू, कानडी या भाषेतील शब्द म्हणजे परभाषीय शब्द होय.
हिंदी भाषेतून आलेले पारिभाषिक शब्द दाम, करोड, मिठाई, भाई, बेटा.
कानडी भाषेतून आलेले पारिभाषिक शब्द जसं की विळी, ताई, भाकरी, आडकित्ता.
भाषेतून आलेले पारिभाषिक शब्द bat, pen, fee, file, doctor.
Parsi भाषेतून आलेले पारिभाषिक शब्द अत्तर, अब्रू, खाना, पेशवा, हकीकत, सामान, सरकार, दरबारा. पोर्तुगीजमधून आलेले पारिभाषिक शब्द जसे की पगार, बटाटा, पेरू, चावी, गोबी.
तेलुगू भाषेतून आलेले पारिभाषिक शब्द अनारसा, चेंडू, ताळा, शिकेकाई, किडूक मिडूक.
अरबी भाषेतील मराठीमध्ये आलेले पारिभाषिक शब्द जसं की मोहम्मद, इनाम, अर्ज, हुकूम, जाहीर इत्यादी.
गुजराती भाषेतून आलेले पारिभाषिक शब्द डब्बा, दादर, घी, शेठ, दरार, रिकामटेकडा.
हो.